मानकापूर भाजपाचे कार्यकर्ते प्रचारात आघाडीवर, काँग्रेसचा प्रचार अद्याप थंडच. मानकापूर भाजपाचे कार्यकर्ते आपला नेता निवडून यावा म्हणून कार्यकर्त्यांनी प्रचाराची फिल्डिंग भक्कम लावली असून भाजपाचे कार्यकर्ते जीवाचं रान करीत आहेत. प्रचारासाठी खास करून राजू कुंभार, युनुस मुल्ला, बाजीराव कोळी, श्रीकांत कुंभार, प्रकाश करडे, अमोल माळी, दादासो पुजारी, सुकुमार चौगले, सुजाता काळे, रणजित बत्ते, इंजिनियर सौ जयश्री पुजारी, शंकर पुजारी, ताती निनगुरे आदी कार्यकर्ते आपल्या नेत्याचा प्रचार करत घरोघरी फिरत असून गटागटाने वाढवायचं फिरून प्रचार करायचे चांगले नियोजन केलं असून सध्या तरी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. मात्र काँग्रेसचा प्रचार अद्याप थंडच असून उलटसुलट चर्चेला ऊत येत आहे. भाजपाच्या उमेदवारांच्या बद्दल असणाऱ्या नाराजीचा फायदा काँग्रेस कार्यकर्त्यांनी उठवला पाहिजे असं मत काँग्रेसच्या एका निष्ठावंत व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी बोलून दाखवला. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.